मना वासना चुकवीर झारा मना कामना सांडिरे द्रव्य दारा यातना थोर हे गर्भवासी मना सज्जना भेट वीराघवासी, मना सज्जना हित माझे करावे रघुनायका चित्ती धरावे महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा न बोले मना राघवे वीण काही जनी वाऊगे बोलता सुख नाही घडी ने घडी काळ आयुष्य नेतो देहांती तुला कोण सोडू पाहतो रघुनायका वीण वाया शिणावे जनासारखे व्यर्थ का ओसणावे सदा सर्वदा नाम वाचे असो दे अहंता मनी पापिणी ते नसो दे वीट मानून को बोलण्याचा पुढे मागुताराम जोडेल कैचा सुखाची घडी लोटता सुख आहे पुढे सर्व जाईल काही न देह कारणे यत्न केला गेला करी रे मना भक्ति पुढे अंतरी सोडी चिंता भवाची भवाचा भये काय भीतो सलंडी धरी रे मना धाकासी सांडी रघुनायका सारिखा स्वामी श्रिरि नृपेक्षी कदा रामदासाभिमानी दीनानाथ हाराम कोदण्डधारी पुडे देखता कालपोटीथरारि मनावाक्यने मस्त हे सत्यमानी नृपेक्षी कदा रामदासाभिमानी पदी राघवाचे सदाब्रीद गाजे बळे भक्तरी पुशिरी कामि वाजे पुरी वाही सर्व जेणे विमानी नृपेक्षी कदारामदासाभिमानी समर्थाची पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे जयाची लिलावर्णिती लोक तिन्ही नुपेक्षिकदा रामदासाभिमानी श्रीराम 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 श्री